लहान मुलांच्या भांडणाच्या कारणावरून कदमवाक वस्ती येथील इराणी गल्लीमध्ये दोन गटात तुफान हाणामारी झाली. त्यात दोन्ही गटाने एकमेकांवर हत्यारानं, दगडविटांनी मारहाण केली. लोणी काळभोर पोलिसांनी दोन्ही गटावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला असून 9 जणांना अटक केली आहे. त्यात अमीरू इराणी हा गंभीर जखमी झाला. याबाबत अमीरू इराणी यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी मजलूम इराणी, अली रजा इराणी, गोजू राजू इराणी पठाण, हाजीसाब इराणी, शब्बीर इराणी, मोहम्मद इराणी यांना अटक केली आहे. एकूण 15 जणांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. ही घटना इराणी गल्लीमध्ये 4 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता घडली होती. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक आहेत. त्यांच्या लहान मुलांमध्ये आदल्या दिवशी भांडणे झाली होती. त्याबाबत लोणी काळभोर पोलिसांनी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करून दोघांना समज दिली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 4 मार्च रोजी सायंकाळी पुन्हा त्यांच्यात भांडणे झाली. तेव्हा फिर्यादी आणि त्यांच्या नातेवाईकांना लोखंडी रॉड, धारदार हत्यारांनी दगडांनी मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. याविरोधात मलूम सय्यद यांनी लोणी काळभोर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी मोहम्मद इराणी, मुख्तार इराणी, हैदर इराणी यांना अटक केली आहे. त्यांच्या एकूण 20 साथीदारांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. लोणी काळभोर पोलीस अधिक तपास करतायत.